बदलतं ऋतुचक्र, वाढतं प्रदूषण आणि पर्यावरणाचं होणारं नुकसान टाळण्यासाठी तुरंबे इथं वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात आली. सरपंच दयानंद कांबळे यांच्या हस्ते मोहिमेला सुरुवात झाली. हवामान बदलाच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं किमान दोन झाडं लावून त्यांचं संगोपन करणं गरजेचं आहे, असं कांबळे यांनी नमूद केलं. तुरंबे ग्रामपंचायत आणि सामाजिक कार्यकर्ते राजेश भंडारी यांच्या पुढाकारानं गावातील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड करण्यात आली. या मोहिमेसाठी सामाजिक कार्यकर्ते राजेश भंडारी यांनी ग्रामपंचायतीला पाचशे झाडं दिली. या झाडांचं संगोपन करण्याची शपथ ग्रामस्थांनी घेतली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे पर्यावरण संवर्धनासाठी एकत्र येण्याची गरज असल्याचं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं. बदलत्या ऋतुचक्राचं आव्हान रोखण्यासाठी वृक्षारोपण करून त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं किमान दोन झाडं लावून त्याचं संगोपन करावं, असं आवाहन सरपंच दयानंद कांबळे यांनी केलं. औषधी वनस्पती आणि काही जंगली झाडांची लागवड करण्यात आली. वृक्षारोपण मोहिमेप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सागर भावके, सुवर्णसिंग किल्लेदार, संतोष सावंत, सलील पाटील, दत्तात्रय चौगुले, दिनकर बलुगडे, सुनील कोळी, अजय खोत, मोहन घाटगे, ग्रामपंचायत अधिकारी वसंत पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते.